एका बावीस वर्षीय तरुणीची क्रूर हत्या करून मृतदेहाची विटंबना केली असल्याची घटना घडली असून या घटनेनंतर उरण शहरात संतापाची लाट उसळली. या घटनेने नवी मुंबई हादरली आहे. ही हत्या का करण्यात आली याचे कारण मृत मुलीच्या नातेवाईकांनी समोर आणले असून घटनेमुळे नागरिक संताप व्यक्त करीत रस्त्यावर उतरले व आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार यशस्वी शिंदे ही बावीस वर्षाची तरुणी तिच्या कुटुंबासह उरण येथे राहत होती. ती बेलापूरमधील एका कंपनीत काम करायची. गुरुवारी सकाळी नेहमीप्रमाणे यशस्वी घरातून कामावर निघाली होती, मात्र ती परतलीच नाही. त्यामुळे कुटुंबियांनी तिला फोन लावण्याचा प्रयत्न केला, मात्र तिचा फोन लागला नाही. त्यामुळे कुटुंबियांनी तिची शोधाशोध सुरू केली, मात्र ती काही सापडली नाही. शेवटी कुटुंबियांनी पोलीस ठाणे गाठून यशस्वी बेपत्ता झाल्याची तक्रार केली. या तक्रारीनंतर यशस्वीच्या तपासाला सुरुवात झाली. पोलीस यशस्वीचा शोध घेत असतानाच शनिवारी पहाटे रेल्वे स्थानकाजवळील झुडपात विच्छिन्न अवस्थेत मृतदेह आढळून आला. या घटनेत तरुणीच्या शरीराचे अवयव कापण्यात आले आहेत. चेहऱ्यावर आणि गुप्तांगावर जखमा आढळून आल्या आहेत. तरुणीची हत्या करून तिच्या मृतदेहाची विटंबना करण्यात आली आहे. यानंतर कुटुंबियांनी मृतदेहाची ओळख पटवल्यानंतर पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल केला. यानंतर माध्यमांशी बोलत असताना यशस्वी शिंदेच्या वडिलांनी दाऊद शेख नामक इसमावर हत्या केल्याचा आरोप केला. तर मुलीच्या नातेवाईकांनी असे सांगितले की दोन हजार एकोणीसमध्ये दाऊद शेख नावाच्या व्यक्तीने यशस्वीची छेड काढली होती. त्यामुळे तिने पोलिसात तक्रार दाखल केली होती. हाच राग मनात धरून पाच वर्षांनी यशस्वीची राक्षसी वृत्तीने दाऊद शेख याने तिची हत्या केली असल्याचे नातेवाईकांकडून सांगण्यात आले. आरोपीला फाशी झाली पाहिजे अशी मागणी यावेळी करण्यात आली. दरम्यान वैद्यकीय चाचणीनंतर तिच्यावर बलात्कार झाल्याचे समोर आले तर तेही कलम जोडले जाणार आहे. या प्रकरणात आरोपीचा शोध घेण्यासाठी सात पथके नेमण्यात आले असून आरोपीचा शोध सुरू आहे असे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे.